आपल्या भावना किंवा विचार मनातच दाबून ठेवल्याने, मन मोकळे न केल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. भावना व्यक्त न केल्याने मनात विचारांचे काहूर माजते, ज्यामुळे सतत अस्वस्थता आणि मानसिक ताण जो असतो तो ताण वाढतो. विचार साचून राहिलेल्या भावना कालांतराने नैराश्याचे रूप घेऊ शकतात. यामुळे विनाकारण भीती वाटणे किंवा सतत चिंतेत राहणे असे त्रास होऊ शकतात. शारीरिक व्याधी सुद्धा निर्माण होऊ शकते. मनातील कोंडमारा केवळ डोक्यापुरता मर्यादित राहत नाही. यामुळे डोकेदुखी, उच्च रक्तदाब म्हणजे हाय बीपी, पचनाच्या समस्या आणि झोप न येणे यासारखे आजार सुद्धा उद्भवू शकतात. तसेच नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. जेव्हा आपण जवळच्या व्यक्तींशी मनमोकळेपणाने बोलत नाही तेव्हा गैरसमज वाढतात आणि नात्यामध्ये कटुता येऊ शकते. आपल्या स्वभावामध्ये चिडखोरपणा पण येऊ शकतो. मनामध्ये दाटलेला राग किंवा दुःख अचानक छोट्या कारणावरून बाहेर पडते, ज्यामुळे स्वभाव चिडखोर किंवा रागीट बनू शकतो. असेच माझ्या मनामध्ये काही विचार कोंडमारा करत होते, ते मी आज या ठिकाणी माझे मन मोकळे करणार आहे. मी सेवानिवृत्तीच्या दरम्यान दोन हजार सतरा नंतरच्या एका माझ्या सहकार्याच्या सेवानिवृत्तीनिमित्त एक भावूक भाषण केले होते आणि ते या ठिकाणी मी आपल्यासमोर मी या ठिकाणी सादर करणार आहे. दोन हजार सतराला मी रिटायर झाल्यानंतर मी एक भाषण केले होते आणि ते बऱ्याच लोकांना, त्या ठिकाणी असलेल्या सर्व लोकांना आवडले होते. त्यानंतर मी परत भाषण करणार नाही, कुठल्याही स्टेजवर जाणार नाही अशी प्रतिज्ञा घेतली होती. परंतु मला एकदा परत स्टेजवर जावे लागले. असा प्रसंग आला की माझ्या सहकार्याच्या सेवानिवृत्तीच्या सेवापूर्ती सोहळ्यामध्ये मला आमंत्रण करण्यात आलं होतं. मला तिथे बोलावण्यात आले होते आणि त्या ठिकाणी गेलो आणि अचानक मला आयोजकाने माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी स्टेजवर बोलावलं. अशा वेळेस मी जे भाषण केलं ते माझ्या आजही लक्षात आहे. ते भाषण मी तुम्हाला या ठिकाणी कसे केले होते हे दाखवणार आहे. कदाचित या भाषणाचा आपल्याला सुद्धा फायदा होऊ शकतो. आणि मी एस टीमधून निवृत्त झाल्याच्या दरम्यानचे हे भाषण आहे, ऐका तर मग. आदरणीय अध्यक्ष महोदय, उपस्थित सर्व अधिकारी वर्ग, माझे सर्व कर्मचारी मित्र आणि आज ज्यांच्या सन्मानार्थ आपण इथे जमलो आहोत ते माझे जिवलग सहकारी श्री निकम सर, अनिल निकम सर.
नमस्कार. आज माझं थोडं मन भरून आलं आहे. एस टी महामंडळ हे आपल्या सर्वांसाठी फक्त एक नोकरी करण्याचं ठिकाण नाही, तर ते आपलं दुसरं कुटुंब आहे. आणि आज या कुटुंबातील एक महत्त्वाचा दुवा, एक कार्यक्षम वाहतूक नियंत्रक अनिल रामचंद्र निकम, ट्रॅफिक कंट्रोलर, आपला हा दीर्घ प्रवास संपवून विश्रांतीच्या प्रवासाला निघत आहे. वाहतूक नियंत्रकाचं काम म्हणजे दोन चाकांमधलं संतुलन राखण्यासाठी असतं. गाड्यांच्या वेळा पाळणं, प्रवाशांच्या तक्रारी ऐकणं आणि ड्रायव्हर कंडक्टर यांच्यात समन्वय राखणं हे काम अनिल निकम यांनी गेली अनेक वर्षे अतिशय हसतमुखपणे पार पाडलं. एस टीच्या भाषेत सांगायचं तर त्यांनी कधीही शेड्यूल चुकून दिलं नाही किंवा कर्तव्याच्या मार्गावर कधी ब्रेक पडू दिला नाही. अनिल रामचंद्र निकम वाहतूक नियंत्रक यांच्याबद्दल सांगायचं तर कामाचा कितीही ताण असला तरी त्यांच्या चेहऱ्यावर कधीही आठी नसायची. त्यांच्या अनुभवाचा फायदा आम्हा सर्वांना नेहमी झाला. त्यांनी फक्त गाड्याच नियंत्रित केल्या नाहीत, तर आपल्या स्वभावाने सर्वांची मनेही जिंकली आहेत. मित्र हो, सेवानिवृत्ती म्हणजे कामाचा शेवट नसून एक नवीन आयुष्याची सुरुवात आहे. आतापर्यंत तुम्ही घड्याळाच्या काट्यावर धावलात, आता स्वतःच्या आनंदासाठी जगा, कुटुंबासोबत वेळ घालवा, छंद जोपासा आणि निरोगी राहा. शेवटी त्यांच्यासाठी फक्त दोन ओळीच म्हणेन. नव्या वाटा, नवे क्षितिज, नवी स्वप्ने तू पहावी, आजवरची तुमची ही सेवा आम्हा सर्वांच्या स्मरणात राहावी. अनिल रामचंद्र निकम सर, तुमचा पुढील प्रवास सुखकर, आरोग्यदायी आणि आनंदी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. महामंडळाच्या या लालपरीच्या प्रवासात तुमची साथ नेहमीच आठवण राहील. धन्यवाद. एस टी महामंडळाच्या आपल्या सहकार्याच्या सेवापूर्ती सोहळ्यामध्ये कशा प्रकारे भाषण कशा प्रकारे भाषण करावं हे एक उदाहरण मी या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्या सहकार्याच्या सेवापूर्ती सोहळ्यामध्ये कसे उठावदार, अगदी सुंदर आणि थोडक्यात भाषण द्यावं त्याचं हे उदाहरण आहे. प्रत्यक्षात अनिल रामचंद्र निकम हे माझे सहकारी आहेत. आम्ही दोघेही सोबतच एस टी महामंडळामध्ये नोकरीला लागलो होतो.
परंतु ते माझ्यानंतर एक दोन चार वर्षानंतर सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्यामध्ये मला हे या ठिकाणी आयोजकाने माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी अचानक बोलावलं होतं आणि अचानक सुचलेले शब्द मी या ठिकाणी माझ्या भाषणाच्या रूपामधून मी व्यक्त केलेले आहे. लक्षात असू द्या, आपल्याला केव्हाही अचानक अशा वेळेस जर समजा स्टेजवर बोलावण्यात आले भाषण करण्यासाठी तर आपण अशा प्रकारे थोडक्यात परंतु उठावदार भाषण करायचे असते. भाषणाचा सराव करण्यासाठी मी हा प्रयत्न करत असतो, कारण प्रत्येकालाच भाषण करता येईल असे नाही. ही कला अतिशय अवघड कला आहे, ती सरावातून आपण त्या ठिकाणी शिकू शकतो. मला सेवानिवृत्त होऊन नऊ वर्ष झालीत. मला एक अजूनही आठवत आहे की एस टी महामंडळामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याला टोपण नावाने ओळखले जायचे. ते टोपण नाव कुठला तरी त्यांचा सहकारी ठेवायचा आणि तो सेवेत असेपर्यंत, तो नोकरीत असेपर्यंत ते टोपण नाव त्याला लागूनच राहायचं. त्या नावानेच त्याला शक्यतो ओळखले जायचे. असेच माझे अनिल रामचंद्र निकम, वाहतूक नियंत्रक, ट्रॅफिक कंट्रोलर यांना येस बॉस या टोपण नावाने ओळखले जायचे आणि येस बॉस हे टोपण नाव त्यांनी त्यांच्या स्वभावावरून मिळवून घेतले होते. त्यांचा स्वभावच अशा प्रकारचा होता. आमच्या एकशे चोपन्न बॅच एकशे चोपन्न जणांच्या बॅचमध्ये तो असा एकच व्यक्ती स्वभावाने इतका सुंदर होता आणि त्या स्वभावावरूनच त्यांचे नाव येस बॉस असे ठेवण्यात आले होते. आत्ताच नुकतेच काही दिवसापूर्वी आमच्या एकोणावीसशे एकोणनव्वदच्या वाहक बॅचच्या सर्व लोकांचे स्नेहमिलनाचे कार्यक्रम अगदी सुंदर पार पडला आणि त्या कार्यक्रमाचे आयोजन अनिल रामचंद्र निकम यांनी स्वतः केले होते. मी त्यांना सुद्धा पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि भाषण कला कशी अवगत करावी हे सांगण्याचा या ठिकाणी मी छोटासा प्रयत्न केला आहे. पुन्हा एखादा नवीन विषय, सुंदरसा विषय जो आपल्या सर्वांच्या फायद्याचा, उपयोगाचा असेल असा एखादा विषय घेऊन परत पुन्हा एकदा पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.